shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर जिल्ह्यात मारहाणी, गुंडागर्दीसारख्या घटना घडतच आहे. आता थेट आमदार कर्डिले यांच्या गावात अर्थात बुऱ्हाणनगर येथे एका मद्यधुंद टोळक्याने धुडगूस घातल्याचे समोर आले. येथे एका कुटुंबावर जीवघेणे हल्ला झालाय. बुऱ्हाणनगर येथील लवजी चौकात एका कुटुंबावर रात्रीच्या सुमारास धारदार वस्तूने हल्ला झाल्याची घटना समोर आली. या प्रकरणी 4 जणांविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संकेत राजू नवगिरे यांनी फिर्याद दिली आहे. शिवजयंतीच्या अनुषंगाने 2 दिवसाकरिता अहिल्यानगर शहर हद्दीतून हद्दपार केलेल्या सूरज सुभाष जाधव हा 17 मार्च रोजी चितळे रोड परिसरातील अखंड तोफखाना मित्रमंडळ याचे आढळून आता होता. तोफखाना मित्रमंडळ येथे आढळून आला होता. त्याच्यावर तोफखाना पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. शिवजयंतीच्या अनुषंगाने सूरज जाधव यास 17 मार्च रोजी पहाटेपासून ते 18 मार्च रोजी सकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान शहरातून हद्दपार करण्यात आले होते. सोलापूर महामार्गावर रात्रीच्या वेळी रस्त्याच्या कडेला वाहन उभे करून झोपलेल्या ट्रक चालकास मारहाण करून लुटणाऱ्या दीपक राजेंद्र बेरड याला भिंगार कॅम्प पोलिसांनी 21 मार्च रोजी दरेवाडी शिवारातील तुक्कड ओढा परिसरात पकडले. सोलापूर रोडवर 30 ऑगस्ट 2024 रोजी रात्रीच्या सुमारास वाहन चालक किरण मैनून मलिक हा त्याच्या टेम्पोत झोपलेला असताना 2 अनोळखी इसमांनी त्यास शिवीगाळ दमदाटी करून त्याच्याकडील रोख रक्कम, mobile ATM card, driving licence बळजबरीने चोरून नेले. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. रुई छत्तीसी गावातून मोटारसायकलीवरून जात असताना रस्त्यात अडवून तरुणाला लाकडी दांडक्याने मारहाण करण्यात आली. ही घटना बुधवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास घडली. योगेश नवनाथ राऊत असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी सार्थक प्रमोद मस्के व इतर 2 अनोळखी इसमांविरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
शर्टमध्ये पाठीमागील बाजूस धारदार तलवार लपवून एक इसम संशयितरित्या बसस्थानकात फिरत असल्याची खात्रीशीर माहिती कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली. पथकाने बसस्थानकात जाऊन खात्री केली असताना आरोपी काटवनात लपवून बसलेला होता. त्याला मोठ्या शिताफीने अटक करण्यात आली. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांच्या पथकाने केली. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.